श्री संत सोपानकाका महाराज पालखीतील वारकऱ्यांना वडगाव निंबाळकर मुस्लिम जमातच्या वतीने वारकऱ्यांना अल्पोपहाराचे वाटप करण्यात आले. यावेळी वडगाव निंबाळकर व परिसरातील मुस्लिम बांधवांनी संतश्रेष्ठ श्री सोपानकाका महाराज यांच्या पालखी सोहळ्यातील लाखो भाविकांची सेवा केली. या मुस्लिम बांधवांनी केलेल्या या अल्पोपहाराच्या वाटपाबद्दल परिसरातून त्यांचे कौतुक होत आहे. अशा प्रकारचे बातमी पाहण्यासाठी Digital maharashtra newsला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.